हे शेगावचं बघा, शेगावचं हे गजानन महाराजांचं हे मंदिर आहे. मंदिर. आणि हे बघा इकडे केवढी झाडी आहे. इकडे ह्या बाजूला आहे ना गणपतीचं मंदिर आहे. आता तिथे आम्हाला दर्शन करायला जायचंय. आणि हे इथे समोर बघा हे दिसतंय शंकराचं मंदिर आहे. किती छान क्लायमेट आहे आणि हवा पण किती छान आहे इथे.